मित्रांनो, मी तुमचा सचिन. आज परत एक भयानक कहाणी तुमच्यासाठी मराठीमध्ये घेऊन आलो आहे आहे. ही एक सत्यकथा आहे. घाटशिरस एक छोटंसं गाव होतं आमचं. गावाकडं खूप थंडी असायची. रात्री कोणी घराबाहेर जास्त पडत नसायचं. माझा मित्र ओंकार नेहमी बाहेर रात्री गावामध्ये फिरत असायचा. माझा मित्र ओंकार एक दिवस मला बोलला, आपल्याला मा माळावरती जाऊन पार्टी करायची आहे व रात्री जेवण तिकडेच करायचं आहे. तर मी व माझे दोन चार मित्र आम्ही र माळावर जाऊन पार्टी करण्याचं नियोजन केलं. तर त्या दिवशी दिवस दिवस गेला व संध्याकाळ झाली. माझा मित्र येता वेळेस चिकन घेऊन आला व आम्ही दोन चार मित्र रात्री माळावरती पोहोचलो. माळावरती थंडी तर खूप वाजत होती, पण माझा मित्र आणि आम्ही मग चिकन बनवण्याची तयारी चालू केली. मी सर्व मित्र पार्टी करण्यामध्ये दंग होते व मग त्यातला माझा एक मित्र ओंकार ओंकार तिकडं साईडला जाऊन शांत बसला होता व तिकडं तो शांत काहीतरी विचार करत होता. मी त्याच्याकडे जाऊन त्या त्याला त्याच्याकडे पाहत बसलो, तो नेमका करतोय काय. तर तो मला असंच हसत माझ्याकडे बोलला, तिकडं मी एका आजीला बघितलंय. तर मला काय त्याच्या बोलण्यावर विश्वास बसत नव्हता. मी मी पण विचारात पडलो, हा काय बोलतोय आणि आपण सध्या माळावर आहोत, हा पण विचार मी करत होतो. तर मी त्याच्या बोलण्यावर एवढं काय लक्ष दिलं नाही व मी त्याला आम्ही सर्व मित्राकडे मी घेऊन आलो घेऊन आलो. आम्ही तिथे मग पार्टी करण्यासाठी बसलो, जेवणाची तयारी करून करत बसलो. मग आम्ही सर्व मित्रांनी ब चिकन बिर्याणी बनवली व सर्व जेवणासाठी बसलो. जेवण जेवणासाठी बसताच माझा मित्र थोडा आमच्याकडे पाहून हसत होता. तर आम्ही सर्व मित्र विचारात पडलो व तो आमच्याकडे बघून हसत, डोळे असे फिरकावून बघत, तर आम्हाला भीती वाटत होती. आम्ही सर्व मित्र विचारात पडलो, याला होतंय काय नेमकं. तर माझा अजून एक ना एक मित्र वैभव मला बोलला, याला काहीतरी दिसलंय बहुतेक, त्यामुळे हा वेड्यागत करतोय. आम्ही त्याला माळावरनं घरी घेऊन आलो. घरी घेऊन आलो व घरच्यांना आमच्यासोबत काय झालंय ते सगळं हकीकत सांगितली. तर घरचे आमच्यावर खूप ओरडले. ओरडल्यावर आमचा रागराग करू लागले. तर आम्ही त्या दिवशी सर्वजण घरचे शांत होतो व माझ्या मित्राला एका खोलीमध्ये बसवलं बसवलं व तिथं रात्रभर त्याला एका कॉटला बांधून ठेवलं. तो रात्रभर हसत व आमच्याकडे बघून रडत का वेड्यासारखा करत होता. आम्ही आम्हा आमच्या घरचेही सर्वजण घाबरले होते आणि त्याच्या घरच्यांना पण आम्ही बोलून घेतलं होतं. त्याच्या घरचे विचार करत होते.
मग आम्ही दुसऱ्या दिवशी सर्व सर्व एका आमच्या गावातील एका जाणकार व्यक्तीला ही सर्व हकीकत सांगितली. जाणकार व्यक्तीनं आम्हाला खूप काही सांगितलं की घरचे बोलले माळावर वगैरे तिकडं स्मशानभूमी आहे, तुम्ही रात्रीच्या रात्रीचं तिकडं चिकन नेऊन बनवलं तर बनवलं व तिकडं ते कोणीतरी आजी मेलेली होती, ती आजीनं त्याला धरलं आहे, पकडलं आहे. तर हे ऐकून आम्हीही खूप घाबरलो. त्या आजीचा आत्मा शांत नव्हता. त्या आजी त्या त्या आजीच्या आत्म्याने याला पकडलं आहे. मग त्या जाणकार व्यक्तीनं क काहीतरी बहुतेक उतारा वगैरे सांगितला. तर आम्ही सर्व गोष्टी त्या केल्या व जाणकार व्यक्तीला बोललो, ह्या आजीला जे पाहिजे ते देऊन टाका, माझ्या मित्राला बरं करा. आमचे घरचेही खूप म्हणजे विचार करत होते, घाबरले होते. तर आम्ही त्या सर्व गोष्टी स वेळेवर केल्या व दोन चार दिवसांनी त्याला मंदिरात दोन चार दिवस त्याला मंदिरात ने नेलं. मंदिरातून घेऊन घरी यायचो. आमच्या इथं हनुमान मंदिर असल्यामुळं त्याला सकाळी आम्ही हनुमान मंदिरात घेऊन जायचो. दोन चार दिवसांनी तो थोडा शांत शांत व्हायला लागला व नंतर नंतर आम्ही माळावर जा जाणं टाळलं व त्याला कुठेही जाऊ देत नव्हतो व घ घरीच बसून घरून घरीच बसून बसायचो. आणि ही गोष्ट माझ्या आज अजूनही लक्षात जात नाही, कारण कारण की शेतात, माळात, तलावात रात्रीचे कुठेही चिकन वगैरे खाऊन फिरण्यावर खूप असे भयंकर अनुभव येतात. मित्रांनो, तुमच्यासोबतही असा एखादा अनुभव घडला असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक आणि सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. माझा मित्र मग नंतर बरा झाला व आम्ही त्याला गावी गावातून शहरामध्ये घेऊन आलो व तो तो त्याच्या जॉबवर रुजू झाला. धन्यवाद.